विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर माळशिरस तालुक्यात भूमिपुत्र आणि आयात उमेदवार हा मुद्दा उफाळून आला आहे. निवडणुका जवळ येऊ लागल्या तशा इच्छुकांच्या संख्याही वाढू लागल्यात. त्याचप्रमाणे यावर्षी माळशिरस तालुक्यात भूमिपुत्र, त्यातही बौद्ध किंवा मातंग समाजातीलच उमेदवार माळशिरस तालुक्यासाठी हवा, हा सूर जोर धरू लागला आहे. भविष्यात कोणता पक्ष कोणत्या जातीचा उमेदवार देणार, तो उमेदवार भूमिपुत्र असेल की बाहेरील असेल, हे चित्र लवकरच स्पष्ट होईल. पण त्या अगोदर आम्ही तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. या मुलाखतींमध्ये अनेक कार्यकर्ते आहेत. काही इच्छुक असलेले मात्र वेट अँड वॉच म्हणत थोडे लांब जाणारे हुकमी एक्के आहेत. आम्ही सर्वांच्या मुलाखती टप्प्याटप्प्याने प्रसिद्ध करूच, पण त्या अगोदर सर्वप्रथम अकलूजमधील पूर्वाश्रमीचे शिवसेनेचे धडाडीचे कडवे शिवसैनिक, सध्या चळवळीचे काम करत असलेले आणि भूमिपुत्र या मुद्द्यावर ठाम असलेले राजाभाऊ खिलारे म्हणतात,
59 जाती दलितातील 59 जातीचं एक संघटन बांधून आम्ही आमचा एक उमेदवार या ठिकाणी दलित कृती समितीच्या वतीने उभा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आता प्रयत्न करणार आहोत. आणि त्या अनुषंगानं आम्ही दलितांची ताकद या व्यवस्थेला दाखवून आमचा उमेदवार जरी निवडून नाही आला तरी आमच्या उमेदवारामुळं आणि दलितांमुळं या व्यवस्थेतला एक उमेदवार पडल एवढी निश्चित या ठिकाणी मी या अनुषंगाने गवाही देतो.
आपले मतदान किती आहे?
मतदान साधारण 80,000 आहे, परंतु पोल 60,000च्या आसपास पोल होतो.